सध्या आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महामार्गांची कामं सुरू आहेत. जमीन अधिग्रहण सुद्धा अगदी जोरानं सुरू आहे, परंतु विकासासाठी सरकार दडपशाहीचा मार्ग अवलंबत आहे असा आरोप शेतकरी करू लागलेत, कारण त्यांची जमीन जबरदस्तीनं संपादित केली जात असल्याचा त्यांचा आरोप आहे, त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय घडतंय महाराष्ट्रात जाणून घेऊया.
रस्त्यासाठी उभी पिकं भुईसपाट, आणखी एका धर्मा पाटलांची वाट. सातारा लातूर हायवे, पण याच हायवे पायी एका शेतकऱ्याच्या उभ्या पिकावर कसा बुलडोझर फिरला तुम्हीच पहा.
त्यातमध्ये माझी स्वतःची 1850 फूट लांबीची जमीन जाते. या साधारण माझं 1.5 एकर क्षेत्र ह्या रस्त्यात जात आहे. मला कोणतंही नोटीस नाही आहे, कधीही मला ह्याचा मोबदला नाही. माझ्या आजोबा पंजोबापासून जेवढा मी माझा उतारा होतो तो आज तागायत तेवढाच माझा उतारा आहे. त्याच्यावरलं कोणतंही क्षेत्र वर्ग झालेलं नाही रस्त्यासाठी म्हणून.
कसा आहे सातारा लातूर हायवे? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 546 C. महामार्गाची लांबी 320 किलोमीटर, महामार्गाची रुंदी 24 मीटर. 150 किलोमीटर रस्ता सोलापूर हद्दीतून जातोय. 22 गावच्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत. विकासाला शेतकऱ्यांनी कधीच विरोध केला नाही. अनेकांनी महामार्गाच्या रुंदीकरणासाठी जमिनी दिल्याही, मात्र जमीन अधिगृहीत करताना होणाऱ्या सरकारी आणि ठेकेदारांच्या दडपशाहीमुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत.
इथल्या पोलीस बळाचा वापर करून पोलिसांनी आम्हाला धमकवून इथं उभ्या पिकामध्ये आमचे पीक काम चालू केलेले आहे. आणि रात्रीचं इथले स्थानिक कॉन्ट्रॅक्टदार रात्रीचं दम देऊन शिव्यागाळ्या करून तुम्हाला जीवन ठेवणार नाही, फिरणार नाही असं करून रात्रीचं येऊन काम करतात. बेरात्री काम चालू केलं यांनी.
मांडकी गावचे श्रीरंग रानावर, वय 90 वर्ष, महामार्गाच्या रुंदीकरणात त्यांची जमीन गेली, पण मोबदला शून्य.
ही काय 2 एकर ही आपली दोन, बाकीचे आमच्या पुतणीचे आहे, ही पुतणीची आहे दोन.
2 एकर गेली.
हां, नाही काय काय नाही, काय नाही ते नाही नाही हो काय नाही, काय सुद्धा नाही हो, काय म्हणू का आपण.
किती पैसे मिळले? हा, काय पैसे मिळले नाहीत? काही नोटीस बिटीस आली का?
विकास कामांसाठी शेतजमिनी अधिगृहीत केल्याशिवाय कामाला सुरुवात करता येत नाही. शेतकऱ्यांचे आरोप ऐकल्यानंतर अकलूजच्या प्रांताधिकाऱ्यांनी मात्र सरकारी उत्तर दिलंय.
दडपशाही चालू आहे अशी जी तक्रार येते आहे तशी तक्रार येता कामा नये. शेतकऱ्यांना त्यांचा म्हणजे जमिनीशी संबंधित विषय असल्यामुळे, पिकं काही लोकांची जात असल्यामुळे त्यांना कुठल्याही दबावाखाली आणून या रस्त्याचं काम करू नये अशा सूचना माझ्याकडून त्यांना दिल्या गेल्यात त्या मीटिंगमध्येच.
धुळ्याच्या धर्मा पाटलांनीही योग्य मोबदल्यासाठीच आत्महत्या केली. त्यामुळे सरकार आणखी एका धर्मा पाटलांच्या आत्महत्येची वाट पाहतंय का असा प्रश्न पडतो. सुनील दिवाण, ABP Majha, पंढरपूर.